नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय चौलमधला देवदर्शन करतो. शीतला देवी, भगवती, परत एका दोन मंदिर आहेत. समीक्षा बोलते मी तुला दाखवते, तुला आवडतील. तर चला जाऊया. आमच्यासोबत चिल्लर पिल्लर गँग घेऊन चाललोय. युगा, तू शाळेत गेलीस का नाही गेलीस सांग.
गेलेलो.
मग काय सांगला सराला?
सरांना बोललो, सर आम्हाला जायचं आहे मावशीजवळ. सर बोले जा.
पण तू पळून आलीस ना शाळेतून, आता खरा सांग.
नाही.
चल, पळून आलीस तू.
नाही.
मला बोलली देवदर्शन, मी तिला बोलली ना की देवदर्शन करायला चालली, म्हणजे राहू दे नाही स्कूलमध्ये जा, बॅग राहू दे, परवा घेईन बोलते सोमवारी.
<laughs> हो युगा, शाने पळून तू तो कल्टी मारली शा शाळेतून, मला माहिती आहे.
सरांना माहिती आहे पाहुणे त्यांच्या घरात कोण आले किंवा आपण आलो का युगा स्कूलमध्ये सुट्टी.
युगा हे असा श्री शीतला देवी मंदिर चौल आलेलो आहे बघा देवळाजवळ. काल पण तुम्हाला दाखवला व्हिडिओ मधून देऊळ, आज आतमधून पण दाखवेन. दर्शनाला आलेलो आहे. आला का इथं येतो आम्ही नेहमी. आग्रावला यायचा असला का पहिला शीतला देवी मंदिरला येतो पाया पडायला. कवटी चाफा बघा, कवटी चाफा चाफा
मला एक कवटी द्या आणि कवटी
एक कवटी चाफा द्या आम्हाला. कवटी चाफा अर्पण केलेला देवीला आवडते हो कवटी चाफा. सगळे देवांना कवटी चाफा आवडते. जागृत देवस्थान आहे शीतला देवी. आणि इथे असे वैशिष्ट्य आहे की इथे ज्या देवी आहेत बघा, दाखवतो बघा तुम्हाला. गुलमादेवी, खोकलू देवी, खरजू देवी म्हणजे खाज, खोकला, गोलबी म्हणजे आपले जे बाया बोलतात ना, त्या गोष्टी जर येतात ते इथं मागणं मागतात की हे सर्व माझ्या अंगावरून सर सर्व खोकला वगैरे जाऊ दे. तर इथं ते बोलला का ते होतं पूर्ण. खो माझा खोकला जाऊ दे, बोल माझा खोकला जाऊ दे.
खो खोकला होऊ दे नाही, खोकला जाऊ दे.
खोकला जाऊ दे, काय पण जाऊ दे.
हं.
अरे आई लागला.
आता जस्ट शीतला देवीचं दर्शन मी केलेलं आहे. आता चाललोय भगवती, म्हणजे जिथं एकविरीचा माहेर घर आहे तिथे चाललोय दर्शनाला. चैताची जी पालखी निघते माहेर घरातून तिथे चाललोय आपण. तर चला जाऊन तुम्हाला माहेर घर पण दाखवतो एकविरीचा. तर दोन मिनिटात आपण भगवती मंदिराकडे आलेलो आहे, म्हणजे एकविरीचा माहेर घर, आग्राव मधला एकविरीचा माहेर घर, श्री एकविरा भगवती देवीचे मंदिर चौल. एकविरा देवीचं माहेर घर हा बघा. समीक्षा, हे एकविरा आईचं माहेर घर ना, आणि चैताची जी पालखी आहे ती इथूनच निघते.
ती पहिली हा पहिली ते भेटायला आणतात, त्याच्यानंतरच ती पुढे एकविरेला नेतात.
बरोबर. बघा तर मंदिर भरपूर वर्षापूर्वीचं मंदिर आहे. समीक्षा, तरी किती वर्षापूर्वीचं आहे नाही सांगू शकत, इथे कुठेतरी लिहिलेलं असेल, दाखवतो तुम्हाला.
नाही सांगू शकत.
तर बघा एकविराईचं माहेरघर. आणि जेव्हा चैताच्याला जे होम असतात ते पहिला होम इथं लागतं, नंतरच एकविरीला लागतं होम. युगा, हे पोली तुला भेटली कुठून? इथून घेतलीस पोली?
कोणाला विचारून घेतली?
अरे तुम्ही कोणाला कोणाला विचारलास? कोणालाच नाही. मुले ही देवाघरची फुले.
हा फुलच आहे मोठा.
फुल मोठा यो हे आहे, काकडीचा फुल आहे यो. खूप वर्षापूर्वीचा आहे. हे बघा दरवाजे पण बघा, एकदम खूप वर्षापूर्वीचा आहे दरवाजा. कुंड पण आहे बघा, कुंड दाखवते तुम्हाला. आणि इथे छोटं मंदिर पण आहे. वा, कुंड आहे बघा, कुंड, पाणी आहे कुंडात. हे मासे बघा किती आहेत, मासे पण आहेत बघा मासे. आम्ही आता कुठं चाललो आपण?
आंबेपूरला चाललोय आपण.
आंबेपूर.
आंबेपूरला एक शंकराचं मंदिर आहे, पण भारी आहे मंदिर, बघण्यासारखं, खूप छान आहे.
मी लग्नाच्या आधी तिथे गेलेली, त्याला पण दहा वर्ष झाले असेल, दहा वर्षापूर्वी गेलेली त्या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर मी आता चालले.
दहा वर्षानंतर चालले. चला जाऊया आणि बघूया. पोहोचलेलो आहोत शिव मंदिर जवळ, शंकराचं मंदिर आहे. पूर्ण बघा चिऱ्यांचा बांधलेला आहे, चिऱ्यांचा दगड. तर बघा कसला मोठा एंट्रन्स आहे चिऱ्यांच्या दगडाचा. बघा इथे पण ड्रेस कोडचा आहे उल्लंघन केला तर इथे असे फॅन्सी ड्रेस नाही चालत, मंदिरामध्ये फॅन्सी ड्रेस नाही चालत. आणि कधी पण तुम्ही बघितलं तर शिवाचं जे मंदिर असतं ते हाईटवरच असतं कधी पण. तर हे पण हाईटवरच बांधलेलं आहे मस्त. तर चला दाखवतो तुम्हाला. इथे मस्त नंदी आहे, शिवाच्या समोर नंदी असतेच, नंदी आणि हा बघा मंदिराकडे जायला रस्ता वर आहे. चला कृषी तर पहिलाच चढला,
पाय तापतात लय, काय पाहिजे पूर्ण दाबी पाय गरम आहे.
जबरदस्त आहे. आकार पण बघा पिंडीसारखाच दिलेला आहे, एकदम क्लास बांधलेला आहे. कुठं गेला घुसला बघा आतमध्ये, मी सांगतोय बघ खालून घुसला याच्या. मंदिराच्या त्या बाजूला जे खालच्या साईडला, तर बघू चला काय आहे, मला पण माहित नाही. इथे तर शंकराची पिंडी आहे, जे वरती दत्त आणि खाली शंकर.
शिवदत्त मंदिर म्हणून.
शिवदत्त मंदिर त्यासाठी फेमस आहे नाव. बघा तो नंदीवर बसला कृषी.
मस्त सजवलाय बघा. इथे अजून एक मंदिर आहे छोटासा, तर चला दाखवतो तुम्हाला. मला वाटतं होम आहे, प्रवेश निषेध, दत्तगुरूंचा आहे. हा बघा, श्री गुरुदत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अरे किती वर्षापासूनचा मंदिर आहे? नऊ वर्ष, नऊ वर्षापासूनचा मंदिर आहे, काकांनी सांगितलेलं आहे. आता आपण अं, दत्त मंदिरवर चाललेलो आहे. पहिला दत्त मंदिर करून मग सोमेश्वर रामेश्वर करू. दत्त मंदिरवर अर्ध्यात फोर व्हीलर जाते, फोर व्हीलर जाते अर्ध्यातून. तर चला जाऊया. शेऊल दत्त मंदिरला वरती आलेलो आहे गाडी घेऊन अर्ध्यात. तर बघा अर्ध्यातून चाललेलो आपण. बघा कमान आहे, इथून ऍक्च्युली येतात जाताना. पहिला खालून जर आलो तर या बाजूने येऊ आपण पूर्ण चालत, गाडीने येऊ तर या बाजूने येऊ. तर चला वरती एक पाच मिनिटात पोचू, पाच मिनिटात वर पोचू आपण. खांदे बटाटा एक एक मिनिटात पोचू. ऑलमोस्ट पोचलोय. समीक्षा दमली फुल, पाच पायऱ्या चढली पण फुगली.
दर्शन झालेलं आहे. आता हे बोलतात का लिंबू पाणी पिऊया बोलतात सर्वजण. ऊन पण आहे आणि दमलो पण. हे कृषी, लिंबू पाणी पाहिजे, खाऊ पाहिजे तुला? समीक्षा, लिंबू पाणी घे आपल्याला मस्तपैकी. बिसलरी घे हं पाणी. ए थंडावाली, थंडावाली योगा, थंडावाली. पाच रुपयाला थंड काय? मग हे बघ, वर खालून चढलो असतं तर इथं इथून चढायला लागलं असतं वर, एवढं वर यायला लागलं असतं आपल्याला. आता जे दर्शन झालेलं आहे, थंडा बिंडा पिऊन झालेला आहे, आता उतरतो आम्ही. तर चला जाऊया. कुठे जायचं आहे तुमच्या?
आता सोमेश्वर.
सोमेश्वर मंदिरला जायचं आहे. पटापट पटापट करतो कारण का भूक पण लागली, टाइम पण झालाय भरपूर, बारके मुलांना जेवायचा पण आहे. ही समीक्षा नुसती कंटाळा देते आम्हाला. तर चला जाऊया. तर मंडळी, रामेश्वर मंदिरमध्ये आलेलो आहे. आता रामेश्वर मंदिरच्या बाहेरच ॲक्च्युली पोचलो नाही अजून. तर तुम्हाला रामेश्वर मंदिरचा एंट्रन्स दाखवते. बघा, कुंडांच्या समोर हा रामेश्वर मंदिर. सर्व इथं कोकणात कसे मंदिर असतात तसे इथं पण मंदिर आहेत, कौलारू मंदिर सर्व, आणि सर्व दगडी चिरा वगैरे याचे बनवलेले मंदिर आहेत. तर चला आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये चाललो आता. देवला आता कॅमेरा यूज करून देतात का माहीत नाही, तरी पण आपण जाऊया. खूप छान आहे. आणि इकडे सर्व देवलात, कुठच्याही देवलात गेलो, शीतला देवीला गेलो की थंडगार वाटते आतमध्ये, कारण का सगळा कौलारू देवलं आहे. तसं चला, हात जोडाशे.
शिव काहीतरी कानात बोलते. हा बघा. समीक्षा, तू किती वेळ आलीस इथं या देवलात?
देवलामध्ये तर भरपूर वेळा आले, पण इथे पोहायला तर आम्ही नेहमीच यायचो. हे सर्व यायचे पोहायला
नेहमी यायचेस? हे तुम्ही किती वेळ आलो पोहायला?
भरपूर वेळा.
पंधरा.
पंधरा ऑगस्ट. आणि हो, हे पूर्ण पाणी इथपर्यंत असतं पावसाळ्यामध्ये.
अच्छा,
हे आता खाली गेले, आम्ही पोहायला यायचो पावसाळ्यामध्ये.
चला चला जाऊ, चला रेवदंडा बीचला जाऊ, चला चलो बीचला. जस्ट रेवदंडा बीचला आलेलो आहे. तर आता रेवदंडा बीच तुम्हाला दाखवते. आता सनसेट पण आहे, सनसेट पण दाखवते तुम्हाला. एकदम छान सनसेट आहे. हा बघा तर रेवदंडा बीच, पब्लिक भरपूर आहे आज रेवदंडा बीचला. जे स्टे कॉटेज वगैरेला येतात फिरायला तिथे आहे. कोर्ले फोर्ट आहे हो.
आणि.
आता तुम्हाला मस्त सनसेट पण दाखवते आणि बीच पण दाखवते. बीचला बघा,
हे हात बघ, रुमाल द्यावं त्याला.
हे बघा. आणि कोर्ले फोर्ट पण बघा इथे आहे, कोर्ले किल्ला.
युगाच्या पॅन्टला पुस.
तर मंडळी चला आता निघतो घरी. तर चॅनल नवीन असला तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर पाहिजेलच. तर चला बाय बाय.